या बातमीचे प्रायोजक हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह, सम्राट चौक, Solapur.
मी प्रमोद बलकवडे, मुळशी आपत्ती व्यवस्थापन समिती संस्थेचा व्यवस्थापक अध्यक्ष. गेले तीन चार वर्षापासून सिद्धेश्वर यात्रा बंदोबस्त आम्हाला चालू असतो. इक्विपमेंट्स आम्ही कुठल्याही कार्यक्रमाला बंदोबस्तला जाताना आमच्याकडे संपूर्ण इक्विपमेंट असतात. दोन रबर बोट असतात, दोन इंजिन असतात, लाईफ जॅकेट असतात, ल लाईफ रिंग आहे, गळ आहेत, कोण रस्सी दोरी आहे, असे बरेच छोटे मोठे भर भरपूर साहित्य की जे इमर्जन्सीच्या टायमाला लागू शकतात. त्यासाठी आमची पूर्ण व्हॅनच भरलेली असते. त्याच्यामध्ये आम्ही बोटीवरती सायरन लावून गस्त घालणं चालू असतं, लोकांना सांगणं चालू असतं, कोणी आतमध्ये येऊ नये त्यासाठी काही असतात. आमच्याकडे काही स्विमर्स तयार तयार असतात. जसं की आता आपण पाहिलं काठी हे असता होताना सगळ्यात पहिली काठी त्यातले एक मुलगा पाण्यात बुडण्याच्या हे अवस्थेत होता. त्या टायमाला आमच्या बोटीतून एकाने उडी मारली, तुम्ही बघितलं नसेल, पण तो दमला होता किंवा त्याला खाली पाया वगैरे अडकला होता त्याचा. तलावामध्ये पूर्वी तीन चार वर्षापूर्वी पाण्या तलावाची जी हे होती ती कंडिशन चांगली होती, पण यावर्षी पाण्याची कंडिशन खूप खराब आहे. ड्रेनेजसारखा वास येतो, त्यामुळे शेवाळाचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. काल ह्याच्यामध्ये दगडीचा किंवा पलीकडच्या बाजूला कुठेतरी दगडी अँगल्स वगैरे काही लावलेले आहेत, त्या त्याच्यामुळे आमच्या बोटचं काल खूप मोठं नुकसान झालं. सत्तर ते ऐंशी हजार रुपयाचं हे झालं. आम्ही रातोरात पुण्यावरून माणूस आणि सा साहित्य मागून रातोरात इंजिन तयार केलं, कारण आज काठीचे स्नान काठीचं स्नान होतं, त्या स्नानासाठी आम्हाला उभं राहणं गरजेचं होतं. लोकांना आम्ही एकच आव्हान करू, या ठिकाणी तलाव आहे, हे सिद्धेश्वर आता सिद्धेश्वरांनी ची समाधी या ठिकाणी जीवन आहे. लोकांनी या ठिकाणी येताना स्वच्छता आणि पाण्यामध्ये कुठलाही कचरा टाकू नये. त्याच्या ते कचरा टाकल्यामुळे ते पाणी खराब होतं आणि त्या पाण्याचं महत्त्व म्हणजे आज मी आत्ता पाहिलं तर खूप छोटी मोठी लहान मुलं लहान मुलं महिला वगैरे हे सगळं पाणी घरी आंघोळीसाठी नेतात, पण ह्यांनी साईड इन्फेक्शन होऊ शकतात, स्किनला इन्फेक्शन होऊ शकतं. जसं की आम्हाला आम्ही वेगवेगळ्या कामात जातो, आम्हाला इन्फेक्शन प्रकार आम्हाला होतात. आम्ही लोकांना एवढं सांगेल की पाण्याची स्वच्छता राखा, पाण्यामध्ये तुम्ही कचरा टाकू नका, हार वगैरे टाकू नका, फुल टाकू नका, खरकट अन्न टाकू नका, एवढी आम्ही लोकांना विनंती करू सांगतो.
Kia Motors presenting new Seltos. Seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.